Hello friends, welcome back to my channel आणि कसं काय चॅनल तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. ॲक्च्युली खूप दिवस गेले, 1-1.5 महिना मला मी ब्लॉग बनवलेले नाही. कामामध्ये बिझी असायचो, इतर कामामध्ये मी व्यस्त असायचो, ऑफिस आणि घर, आणि घर म्हणजे नवीन घराच्या त्याच्यामध्ये मी कामामध्ये बिझी होतो. तर फायनल माझं सर्व काम आता उरकलेलं आहे. माझं नवीन घराचं काम पण फायनल झालेलं आहे आणि गृहप्रवेश पण झालेला आहे. तर तेच तुमच्यासमोर मी एक छोटासा व्लॉग आणतो आणि तो तुम्हाला दाखवतो आहे. तर गेल्या 1.5 महिन्यापासून मी ब्लॉग का नाही आणले, तर त्याचा रिझन तुम्हाला मूळ नक्कीच कळेल. आणि त्या 1.5 महिन्यात मी गावाला सुद्धा गेलो नाही. तर मोस्ट ऑफ मी गावाला गेलो की तुमच्यासाठी एक चांगला काहीतरी एक कंटेंट घेऊन येत असतो. पण यावेळी काही गावाला न गेल्यामुळे मला कंटेंटवर मला काही मिळालं नाही, त्याच्यामुळे सॉरी. आणि पुन्हा एकदा आपला आता व्यवस्थितप्रमाणे आता हा ब्लॉग आपल्याला कंटिन्यू करायचा आहे आणि आपलं चॅनल पुढे घेऊन जायचं आहे. तर तुमचा सपोर्ट मला त्याची गरज आहे. आणि हां मित्रांनो, आजचा ब्लॉग पाहायला विसरू नका. माझा नवीन घराचं रिनोव्हेशनचं जे ह्याचं आहे, गृहप्रवेश आणि वास्तुशांतीचा एक छोटासा ब्लॉग बनवलेला आहे, तो तुम्ही समोर आणतोय. आणि तुम्हाला नक्कीच खात्री पडेल की मी एवढे दिवस मी का ब्लॉग नाही आणले, मी कोणत्या कामात बिझी होतो. तर पुढे असा छान छान व्हिडिओ आणण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे आणि वेगवेगळे कंटेंट बरोबर. तर स्टे टू my channel Kas Kay Patil.
डोळ्यांना लावून घ्या पुष्पाने. नेत्रे उदकं स्पर्शयामि. डोळ्यांना लावून घ्या. 3 वेळा पाणी प्यायचं. विराचम्यं प्राणायाम कृत्वा ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः. एकदा बाजूला पाणी सोडून द्या. ओम गोविंदाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम वामनाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषिदेवी गायत्री अत्रिछंदा प्राणायाम विनियोगा. ओम भूर्भुवस्सुः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. यजमानस्य भाले मांगलिकतिलकं कुर्यात्. हातामध्ये अक्षता घ्यायच्या, गणपती बाप्पाचं स्मरण करायचं, आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं, अक्षता व्हायच्या. तुम्ही हातामध्ये पाणी धरून ठेवा, त्यांच्या हाताला हात लावून ठेवायचं. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. भरतवर्षे जम्बूकद्वीपे देशे गोदावरी दक्षिणे त्रेशाली वानशके 1946 क्रोधी नाम संवत्सरे मासोत्तम मासे मार्गशीर्ष मासे शुक्लपक्षे षष्ठ्याः तिथो शनिवासरे काश्यप गोत्रोत्पन्न, तुमचं पूर्ण नाव घ्यायचं.
मनोज विनायक पाटील.
नान मे शरणा सपत्नी का, तुमचं पूर्ण नाव घ्या.
स्वाती मनोज पाटील.
नान मे शरणा शुभ पुण्यतिथो एवं गुणविशिष्टायाः, दोघांनी म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम मम नूतन गृहप्रवेश निमित्ते श्री महागणपती देवता द्वारवर्धिनी देवता पूजन अहम करिष्ये.
मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ मम नूतन गृहप्रवेश निमित्ते श्रीकाच द्वारवर्धिनी देवता पूजन अहं करिष्ये.
पाणी तिकडे सोडून द्या. तत्सत ब्रह्मार्पणमस्तु, शिवार्पणमस्तु. श्रीकृष्ण. खाली तीन वेळा उतरवायचं. अपवित्रो हो पवित्रो वा सर्वावस्था गतोऽपि वा यस्मरेत पुंडरीकाक्ष सबाय बाह्यांतरसुच्या घोराय च घोराय घोर घोरतराय च रुद्राय सर्वरूपाय शिवाय ते नमो नमः. राहू द्या आता 2 मिनिटं. झाडून असा करा, त्या हँडल तिकडे करा. त्याला 5 के लावता अंदाजे. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. दोन बोटे इथे लावा आणि डोक्यावर घ्या. त्यांनी त्याला हा त्यांना झाडू हातात घ्या.
तिला तनिष्काला झाडू घे.
वरती घ्या असं. थोडे पुढे आहे, पुढे या जरा, आत नका येऊ, पुढे या.
मी पण येऊ?
हा या. लावा ताईला हळद कुंकू लावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अभीष्टितार्थ सिद्ध्यर्थ पूजितो यः सुरासुरे सर्व विघ्नारस्तस्मै गणाधिपतये नमः. सकल पूजनार्थे हरिद्रां कुंकुम सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. आसनार्थे आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तिला पण लावा कुंकू मुलीला.
त्यांना पण जाऊ.
आहे ना तिकडे. सकल पूजनार्थे हरिद्रां कुंकुम सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. सुरास्वामभिषिञ्चन्तु ब्रह्मा विष्णु महेश्वर वासुदेव जगन्नाथस्तथा संकर्षण प्रद्युम्नश्च अनिरुद्धश्च भवन्तु विजयते अखंडलोर्मिर्भगवान् यमो वै निवृत्तिस्तथा बलाय श्रीयशसेनाध्यायमृताभिषेकोऽस्तु. शांती पुष्टी तुष्टिश्चास्तु. नंतर काहीतरी ओवाळणी द्या त्याला, ओवाळणीचा मान द्या.
ए दादा, नंतर ते चालेल ना?
नंतर दिली तरी चालेल, पण द्या. हा घ्या आता. हा घ्या. आता सगळ्यांनी उजवा पाय आतमध्ये टाकून आतमध्ये प्रवेश करायचा.
एक साथ तिघे.
तनिष्का, राईट
हा, नाही नाही, एक एक आलात तरी चालेल, पण उजवा पाय टाकायचा पहिला.
राईट पाय.
हा, मी टाकू पहिला.
हा टाका. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पूर्ण घरामध्ये फिरून यायचं तुमच्या. या ही लक्ष्मी आहे ना, ही लक्ष्मी झाडून म्हणायची आजच्या दिवस. ती कोणाच्या नजरेस नाही पडली पाहिजे अशा ठिकाणी ठेवून द्यायची आजच्या दिवस. हा.
थांब जरा, सगळीकडे फिरते घेऊन. लक्ष्मीला सगळीकडे घेऊन फिर.
नंतर हे करायला लागेल.
सोडायला नको, जरा घ्यायला पाहिजे होतं, तिथं पिन लावून.
सोडू सोड, ती पिन तर काढायची आहे. मग ती तिथं पिन लाव.
पाणी धरून ठेवा, तुम्ही हाताला हात लावून ठेवा. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. पाणी सोडून द्या खाली. 3 वेळा पाणी प्यायचं. विराजम्यं प्राणायाम कृत्वा ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः. एकदा सोडून द्यायचं खाली. ओम गोविंदाय नमः. गणपती बाप्पाचं स्मरण करायचं, तुमच्या कुलदेवतेचं स्मरण करायचं. जीवनात कोणाला गुरु मानला असेल तर त्या गुरुचं स्मरण करायचं. सूर्यम आवाहयामि स्थापयामि पूजयामि. हे बरोबर. आता त्याच्या खालती दधिशंख तुषाराभं शिरोधारण संभवं नमामि शिशिरं सोमं शंभो मुकुटभूषणं सोमाय नमः. सोमम आवाहयामि तिथे आवाहयामि स्थापयामि पूजयामि. आता डाव्या हाताच्या तिकडची वरची दधीश धरणी गर्भसंभूतं बरोबर. विद्युत कांती संप्रभं कुमारं शक्ती बाजूला सोडून द्या. समानाय स्वाहा परब्रह्मणेन स्वाहा. हस्त प्रक्षालनं समर्पयामि, मुख प्रक्षालनं समर्पयामि, नैवेद्यमध्ये आचमनीयं समर्पयामि. ते वाहिलेलं फुल उचलायचं, त्याचा सुगंध घ्यायचा, डोळ्याला लावायचं, कपाळाला लावायचं, ताईला पण द्या. सकल पूजनार्थे उत्तरीय निर्माल्यं विसृज्य ते अभिषेक स्नानं कुर्यात. त्या तामणामध्ये ठेवून द्या. ते थोडंसं पाणी तो वरती हे ठेवला ना, तो उचला.
नवीन सामान
हा हा
तिकडे घेऊन जातात.
हा, पुढे आहे, म्हणजे पुढेच आहे.
3 वेळा असं पाणी हातात पाणी धरायचं, 3 वेळा असा हात फिरवून पाणी
नवीन सांग, नवीन.
हो हो हो,
तामणामध्ये सोडून द्यायचं.
मी लोकेशन पाठवू काय?
अग्नि परिसंमोहनम, अग्नि परिसंमोहनम, अग्नि परिसंमोहनम.
हा, लोकेशन पाठवतो याच्यावर.
तिकडे सोडा. आता उलट फिरवा.
त्याला पाठव. अरे तो बाहेर बघ, तो शोधतोय कुठेतरी.
अग्नि पर्यवेक्षणम, अग्नि पर्यवेक्षणम, अग्नि
तो बाहेर गेला.
हा, अरे तो शोधतोय कुठे.
पर्यवेक्षणम.
गेटवर आहेस ना, तिथंच काय ये.
एक फुल द्या.
हा, तिथं राहू दे ना.
श्री अग्निनारायण देवताभ्यो नमो नमः.
त्याला फोन करतो मी, आलोय म्हणून सांग.
सकल पूजनार्थे इकडे सोडा. पुष्पद्वारा हरिद्राम कुंकुम सकल सौभाग्य द्रव्यम समर्पयामि. अक्षता व्हायच्या आसनार्थे आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. स्वाहा राहवे नमः स्वाहा, राहवे नमः स्वाहा. पलाश पुष्पंकाशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहं. केतवे नमः स्वाहा, केतवे नमः स्वाहा, केतवे नमः स्वाहा, केतवे नमः.
चालू केलं काय खालून?
खालून बघा, चालू केलं नाही काय.
बघ, चालू केलं.
बंद करा, बंद करा.
पहिला तुम्ही बाहेर पाणी द्यायला पाहिजे
चालूच आहे ना?
आहे की नाही?
बंद आहे.
घे बघूया.
तो जरा गॅस यायला वेळ लागेल,
उचल. हा, आला, उचल. हा, फुल कर, फुल कर.
गॅस पोचायला वेळ लागेल ना.
हलका अर्धाच ठेवला होता.
हा,
फुलवर.
असं
कर, फुल कर.
त्याच्यावरती.
येईल येईल तो हळू हा, ठीक आहे. हातामध्ये पाणी. श्री अग्निनारायण देवताभ्यो नमो नमः. सकल पूजनार्थे पुष्पद्वारा हरिद्रां कुंकुम सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. आसनार्थे आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि.
ठेवू दे.
हो, ठेवा अक्षता. हात जोडून नमस्कार करायचा. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. आता हे दूध वरती ठेवायचं. दूध उतू जाऊन ह्या ओट्यावर सांडलं की गॅस बंद करायचा. इथे दुसरं कोणतरी उभं राहिलं तरी चालेल. तुम्ही हाताचे ठसे उठवून घ्या.
बंद कसं करायचं?
थांबा थांबा थांबा.
नाही, सांडायचा.
असं आहे का?
पूर्ण खाली.
थांब एक एक मिनिट, दूध उततोय.
खाली ओट्यावर पडला पाहिजे.
हा, नाही, कर बंद.
झाला ना? हे करू कसं आहे?
हा, करा बंद.
जा.
हा वा. बस. दरवाजाच्या इथे मारायचे.
कुठे?
ओम काढलाय ना, ओम ओम काढलाय बघा आतला दरवाजा, त्या ओमच्या खाली मारा.
आतल्या दरवाजाला, आतल्या दरवाजा. तुला हात सोड, हात सोड तुझे. ओम हात.
उठा जरा, उठा उठा. खाली मारायचं. हा, बेडरूमच्या दरवाजात आणि
एकच एकच ना.
बेडरूमच्या दरवाजात.
बेडरूमचा दरवाजा. हा. घाबरली.
इकडे देवाऱ्यावर मारा.
पहिलाच रूम आहे ना त्याचा.
बस, आता हात धुवा.
ऑर्डर होते ना, नशीब मला नाव पण माहित नाही. हे फोटो फोटो.